स्वामी समर्थ.
आज आपण पाहूया पौष्टिक methiche ladoo कसे बनवायचे. आता तुम्ही म्हणाल एवढ्या उन्हाळ्यामध्ये हे methiche ladoo कसले खाते, तर ओळखीचे एक ताई आहेत, त्यांची भाचीची डिलिव्हरी झाली आहे, त्यांच्यासाठी हे लाडू बनवत आहे. लाडू बनवण्यासाठी इथे दोन प्रकारचे गहू आहेत. बुटके गहू आहेत ते आपले नेहमीचे चपातीचे आहेत आणि लांबडे तांदळासारखे असणारे डार्क गहू आहेत ते खपली गहू आहेत. खपली गहू महाग असतात पण खूप पौष्टिक असतात, तर हे गहू नक्की वापरा, खूप पौष्टिक आणि ज्यांना डायबिटीस असेल त्यांच्यासाठी तर वरदानच आहे. खपली गव्हाचे काय काय फायदे आहेत हे नेटवरती सर्च मारा, नक्की मिळेल. तर इथे बिडाच्या कढईमध्ये तडतड आवाज येईपर्यंत खपली गहू स्लो टू मीडियम गॅसवरती छान भाजून घेतले. त्यानंतर हे थंड करून घ्यायचे आणि गिरणीमधून रवा दळून आणायचे. असे रवा दळलेले गव्हाचं पीठ असेल ना तर त्याचे लाडू खूप छान लागतात. काय काय साहित्य घेतलं ते पाहूया. तर एक मोठी वाटी रवा दळलेलं गव्हाचं पीठ, त्याचबरोबर डेसिकेटेड कोकोनट एक वाटी, एक छोटी वाटी इथे मी घेतलं आहे खसखस, त्याचबरोबर एक छोटी वाटी मनुके, एक मोठी वाटी काजू बदाम, त्याचबरोबर अक्रोड घेतलेला आहे, एक वाटी मखाणे घेतलेला आहे, एक वाटी अळशी, एक वाटी डिंक, 2 दिवस तुपामध्ये भिजवलेली 50 ग्रॅम मेथी पूड आणि गूळ घेतलेला आहे, त्याचबरोबर साजूक तूप आहे. आता आपल्याला सर्व सुके जिन्नस आधी भाजून घ्यायचे आहे. एक चमचा तुपामध्ये हे मखाणे छान रोस्ट करून घ्यायचे. चवीला तर खूप छान असतातच, पण हे जे मखाणे आहेत म्हणजे कमळबी म्हणतात ह्याला, ते आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी खूप उपयुक्त आहेत. डिलेवरीमध्ये खूप झीज होते शरीराची, त्यामुळे हे खूप इम्पॉर्टंट आहे, हे नक्की वापरा. मखाणे भाजून झाले की ते साईडला काढायचे आणि त्यानंतर मी डेसिकेटेड कोकोनट आहे ते भाजून घेतलेले आहेत. हलकेसे रोस्ट करून घ्यायचे आहेत, कारण हे खूप नाजूक असतं डेसिकेटेड कोकोनट, त्यामुळे त्याचा लगेच कलर बदलतो, करपू द्यायचे नाही आहे. ह्याऐवजी तुम्ही आपलं जे नेहमीचं सुकं खोबरं असतं ते किसून घेतलं तरी चालेल. आता आपण खोबरं बाजूला काढूया आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये अळशीसुद्धा भाजून घेऊया. स्लो गॅसवरती छान तडतड आवाज येईपर्यंत अळशी भाजून झाले की ती साईडला काढूया आणि त्यानंतर अर्धी वाटी रवा घेतला होता बारीक, तो भाजून घ्यायचा आहे. रव्याचा सुद्धा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे, सुकाच परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण रवा बाजूला काढूया आणि थोडंसं तूप टाकून जे ड्रायफ्रूट आपण घेतले आहेत ना ते छान खमंग परतून घ्यायचे आहेत तुपामध्ये. असे तुपामध्ये भाजून घेतलेले ड्रायफ्रूट चवीला खूप छान लागतात, खमंग लागतात.
ड्रायफ्रूट्स भाजून झाले की मग आपण ह्यामध्ये मनुके भाजून घेऊया. घाईघाईमध्ये मी ह्यामध्ये खसखस टाकली. शक्यतो खसखस सुकी भाजायची, त्यामध्ये तूप ॲड करायचं नाही, कारण खसखस खूप बारीक असते. तूप ॲड केलं तर ती लगेच निघत नाही कढईमधून. त्यानंतर ह्यामध्ये अजून तूप टाकलं आहे आणि जो डिंक आहे ना तो थोडा थोडा करून आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एकदम सगळा डिंक टाकला तर आतून तो कच्चा राहतो, म्हणून थोडा थोडा करून तो भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर 2 दिवस तुपामध्ये भिजवलेली जी मेथी पावडर होती ती मी 50 ग्राम मेथी पावडर घेतली, ती आपल्याला तुपामध्ये टाकायची आहे. आणि जे आपण रवा दळून आणलेलं पीठ आहे ते टाकायचं आहे. अजून जास्तीचं तूप टाकायचं आणि स्लो गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती गव्हाचं पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. बाजूने तूप सुटायला लागलं ना किंवा खमंग दरवळ सुटवायला लागला की समजायचं की आपलं पीठ आहे ते छान असं भाजून झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण गूळ ॲड करायचा आहे आणि गूळ वितळेस्तोवर आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला पाक करायचा नाही आहे, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळला की गॅस बंद करायचा आणि भांडं गॅसवरनं खाली उतरवून घ्यायचं. मध्ये मध्ये ढवळायचं नाही तर तळाला कढई गरम असल्यामुळे तळाला लागू शकतं. आता ह्यामध्ये आपण जे सुके कोरडे भाजलेले जिन्नस आहेत ना ते ह्यामध्ये घालायचं आहे. मी इथे ड्रायफ्रूटचे भरड करून घेतलेले आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुकडे करून सुद्धा टाकू शकता. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे मी खारीक पावडरसुद्धा वापरले आहे, पण व्हिडिओमध्ये ती शूट झाली नाही, म्हणजे मी चुकून शूट करायचं बटनच बंद केलं होतं, माझ्या लक्षातच आलं नाही. आता हे सगळं व्यवस्थित जिन्नस मिक्स करायचं आहे आणि गोल गरगरीत लाडू वळून घ्यायचे आहेत. हे असे गोल गरगरीत लाडू सकाळी अनुशापोटी बाळंतिणीनेच काय तर इतर कुणीही खाल्ला ना तर हाडांची सगळी झीज भरून निघते. आणि बघा आपले लाडू तयार आहेत. वजन करायचं झालं तर आपण नेहमीच जास्त वजनाने देतो आणि बघा ऑलमोस्ट 550 ते 600 ग्राम वजन भरलेलं आहे. चला तर मंडळी, भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.